श्री साईबाबा मंदिर कौठा येथे अखंड हरिनाम सप्ताह व श्रीमद भागवत कथा सोहळा भक्तिमय वातावरणात साजरा. नांदेड शहरालगत असलेल्या गोदावरी नदी तीरावर निसर्गरम्य वातावरणात वसलेल्या कौठा भागातील श्री साई मंदिर येथे श्री साईबाबा यांच्या 34व्या वर्धापन दिनानिमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दिनांक 25 मे ते 1 जून या कालावधीमध्ये अखंड हरिनाम सप्ताह व श्रीमद भागवत कथा सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. दररोज पहाटे 4 ते 6 काकडा, त्यानंतर सकाळी 6:30 ते 7:30 साईबाबा यांचा अभिषेक, त्याचप्रमाणे सकाळी 8 ते 11 श्री साई चरित्र पारायण सोहळा, त्यानंतर सकाळी 11 ते 12 गाथा भजन, दुपारी 2 ते 5 या कालावधीमध्ये श्री भागवत कथा, सायंकाळी 6 ते 7 हरिपाठ, तसेच रात्री 8 ते 10 हरिकीर्तन हे सप्ताहातील दैनंदिन कार्यक्रम होते. दिनांक 1 जून 2024 रोजी हरिभक्त पारायण गोपाळ महाराज ठाकूरबुवा पंढरपूरकर यांच्या काल्याच्या कीर्तनाने या सप्ताहाची सांगता झाली. तसेच दुपारी 12 वाजता साईबाबा यांची आरती करण्यात आली. त्यानंतर उपस्थित भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला.
प्रमाणे याही वर्षी साईबाबाचा वर्धापन दिवस करतो. तर या वर्षीचा 34वा वर्धापन दिवस आहे. त्या निमित्तानं 25 मे पासून कार्यक्रम चालू आहे. दररोज कीर्तन, भागवत कथा 7 दिवस, साई चरित्र पारायण आणि 3 टाइम भक्तांना, टाळकऱ्यांना जेवण, अन्नदान असतो.
यावर्षी कसा प्रतिसाद होता दरवर्षी?
हा?
दरवर्षीच्या तुलनेत यावर्षी प्रतिसाद कसा होता नागरिकांचा?
यावर्षी जास्त आहे. गेल्या वर्षीपेक्षा पण प्रतिसाद भक्त लोकांचा चांगला आहे.
हरिनाम सप्ताहाबरोबरच आपली शेजारी एक गोशाळा आहे. त्या ठिकाणी भाविक भक्तांच्या सहकार्यातून त्या ठिकाणी देखरेख केल्या जाते. काय सांगतात गोशाळेबद्दल?
मंदिर साईबाबा सोबत आम्ही गोशाळा पण स्थापन केली आहे. तिथं कृष्णमूर्ती पण स्थापन केली आहे आणि त्या गोशाळेचं पालन पोषण गाईचं एकदम व्यवस्थित आहे. आमच्या दुसऱ्या गोशाळेपेक्षा कोणी येणारे आमची तारीफ करतात. कारण त्याचं मुख्य कारण कसं आहे, गाई आम्ही बांधून ठेवत नाही आणि गाईला बी 3 टाइम चारा असतो. तेव्हा त्यांना खावटत तेव्हा खातात चारा, पाणी पिवटत पाणी पितात. त्याचा मोकळं म्हणजे जंगलमध्ये कसं राहतात त्या हिशोबाने त्यांना ठेवल्यामुळं एकदम प्रसन्न गाई आहेत, चांगले आहेत. आणि त्या गाईचं आम्ही दूध काढत नसतो, फक्त बाबाच्या अभिषेकापुरतं दूध काढतो, बाकीचं दूध आम्ही वासरांना सोडतो. त्याच्यामुळे गाई आमच्या तंदुरुस्त आहेत.
अखंड हरिनाम सप्ताहाची 25 मेला सुरुवात झालेली, आज 1 जून आहे, सांगता आहे. एकंदरीत दैनंदिन 7 दिवसामध्ये काय कार्यक्रम राबवण्यात आले?
दैनंदिन 7 दिवसामध्ये सकाळी काकडा असतो, 8 ते 11 पारायण असते, पुन्हा आपलं दुपारी गाथा भजन आणि 2 ते 5 भागवत कथा आणि पुन्हा हरिपाठ. हरिपाठ झाले की लगेच मग हरिकीर्तन. आणि नित्यनियमाची बाबाची तर 3 टाइम आरती राहते. शिर्डी सारखी जशी शिर्डीला जशी नित्यनियम पूजा होती तिथे त्याला गुरु आहे. बाकी आमच्या इकडे तिकडे वारकरी लोकांचं एकदम पद्धतशीर कार्यक्रम चालू असतो.
भाविकांसाठी महाप्रसादाचं देखील आयोजन
महाप्रसाद नेहमी प्रमाणच असते आमचं, पूर्ण जेवण असते. असं नाही दुसऱ्या सप्त्यामध्ये नुसतं कोणता तरी प्रसाद वाटतं असं नाही. आमचं काय महाप्रसाद म्हणजे पूर्ण जेवण असते. चपाती, पोळी, भाजी, वरण, एक स्वीट बुंदी आणि दररोज वेगळं वेगळं स्वीट असतो. आमरस पण 2-3 वेळा आपण करतच असतो असं आहे.
7 दिवसामध्ये या ठिकाणी जे उपक्रम राबवलेला आहे, म्हणजे पारायण असेल, भजन असेल, आपल्या श्रीमद भागवत कथा या ठिकाणी झालेली आहे आणि त्याची सांगता काल्याच्या कीर्तनानं या ठिकाणी होत आहे. वारकरी संप्रदायाची सगळी मंडळी असल्यामुळं वारकऱ्याच्या नियमातच हा कार्यक्रम या ठिकाणी अतिशय उत्साहामध्ये पार पडतो आहे.
तरुण पिढीला काय संदेश द्याल आजच्या युगात?
तरुण पिढीनं जर या वारकऱ्याच्या संस्कारामध्ये जर आली, वारकरी संप्रदायामध्ये जर तरुण पिढी आली, निश्चितपणे त्या तरुण पिढीला हे मार्गदर्शन लाभेल आणि ते व्यसनापासून दूर होतील, अशा प्रकारचं हे वारकरी संप्रदायाचं शिक्षण आहे.
मी रामकृष्ण चक्रवार, जगन्नाथ चक्रवार चा लहान भाऊ. आज श्री साईबाबा मंदिर कौठा नांदेड येथे अखंड हरिनाम सप्ताह व भागवत कथा ही मागच्या 25 मे तेव्हा सुरुवात झाली आणि आज 1 जून त्याची सांगता होत आहे. असंख्य लोकांनी, असंख्य भक्तांनी त्याचा लाभ घेतलेला आहे. कौठा हा परिसर निसर्गरम्य परिसर आहे. गोदावरी तीरेच्या काठेवर वसलेला आहे आणि तिथे आता सध्या गोशाळा पण अगदी फार जोरात चालू आहे. गोशाळेमध्ये भरपूर गायी आहेत आणि अगदी सुदृढ गायी आहेत, महत्वाचं म्हणजे. आणि साईबाबाचं मंदिर आपण पाहाल तर अगदी शिर्डीच्या साईबाबा सारखी हुबेहूब मूर्ती आहे. तिथे सगळे उपचार जे आहेत ते सगळे अगदी साईबाबा मंदिर शिर्डी इथं जसे होतात तसेच उपचार इथं केले जातात. दरवर्षी इथं साईबाबा मंदिराचा उत्साह होतो. मागील 34 वर्षापूर्वी स्थापना झालेली ते आज कंटिन्यू 34 वर्षापासून तो वर्धापन दिन म्हणून इथं साजरा केला जातो. त्याच निमित्ताने 25 मे ते 1 जून पर्यंत हा सप्ताह मोठ्या उत्साहाने संपन्न झालेला आहे आज. आणि आज दररोज हे दिन क्रम जो आहे तो सकाळी 5 पासून तर संध्याकाळी 10 पर्यंत हा दिनक्रम नामघोषाने चालू होतो. आणि दररोज संध्याकाळी 8 ते 10 ह्या वेळेमध्ये कीर्तन होत असतं आणि दररोज एक वेगळे वेगळे कीर्तनकार, प्रख्यात कीर्तनकार, नामवंत कीर्तनकार असतात. त्यातच कालचा शेवटचा दिवशीचा रात्री 8 ते 10 हे कीर्तन जे आहे ते अगदी नामावंत कीर्तनकार म्हणजेच ठाकूरबुवा घराण्यातील 8वी पिढी असलेले रामकृष्ण महाराज ठाकूरबुवा लोहगावकर, श्री क्षेत्र पंढरपूर यांचं कीर्तन होतं आणि त्यांच्याच वडिलांचं आज काल्याचं कीर्तन होतं, जे सांगता कार्यक्रमाची होती. ते कीर्तन जे आहे ते गोपाळ महाराज ठाकूरबुवा लोहगावकर यांचं कीर्तन होतं. त्यांच्या कीर्तनाने सांगता झाली आणि त्याच्यानंतर साईबाबाची आरती आणि त्याच्यानंतर महाप्रसाद. हा भंडारा जो आहे तो कमीत कमी 10,000 लोकांनी त्याचा लाभ घेत आहेत. आणि एवढंच नाही तर आलेल्या भक्तांनी, त्यातल्या त्यात महिला वर्ग जो आहे तो अगदी सेवा करता इथं, ते निस्वार्थपणे सेवा करतात, अगदी श्रमाने सेवा करतात, निस्वार्थपणे सेवा करतात. त्याच्यामुळे कुठलीही कमतरता या ठिकाणी नाही. कितीही लोक जरी जेवायला आले तर साईबाबाच्या आशीर्वादाने, कृपाप्रसादाने हा कार्यक्रम नेहमीचपणे संपन्न होत असतो आणि आज पण तो मोठ्या उत्साहात संपन्न झाला. आणि याचे जे श्रेय आहे ते सगळं इथले साईबाबाचे कार्यकर्ते, साईबाबाचे सगळे विश्वस्त मंडळ यांचं आहे आणि खरोखरच त्यांना धन्यवाद द्यावं लागेल की हा कार्यक्रम फारच उत्साहपणे, निर्विघ्नपणे आणि आनंदाने उत्साह पार पडला. धन्यवाद. साईनाथ महाराज की जय.